मित्रांनो मित्रांनो आपण आलेलो आहोत आज आपल्या या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. तुम्ही पाहू शकता आपला हा दहा एकरचा सोयाबीनचा प्लॉट आहे मित्रांनो. विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये असलेला आपला हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण सोयाबीन पेरलेली आहे. या सोयाबीनची मित्रांनो हे तिसरी फवारणी आता घेऊन आलेलो आहो आणि या फवारणीमध्ये मुख्यतः जे शेंगा आहेत ना, ते शेंगा लागलेल्या आहेत, काही अवस्थेत फुलंसुद्धा आहेत. तर फुलांचं शेंगामध्ये रूपांतर आणि शेंगांचं एकदम जाळा आणि भरदाट मित्रांनो दाणा तयार होण्यासाठी कोणत्या प्रकारे आपल्याला फवारणी करावी लागणार आहे, कोणत्या औषधा यासाठी लागणार आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कारण की अशी अवस्था असते शेतकऱ्यांची की आपण आपल्या भागामध्ये जर पाहिलं तर सोयाबीनचं जे उत्पादन आहे ते खूप मित्रांनो कमी झालेलं आहे. अप्रॉक्स सहा ते आठ क्विंटल मित्रांनो एका एकरामध्ये हे उत्पादन मित्रांनो आपल्या सोबतवाले आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपण जर योग्य प्रकारे खतांचं नियोजन किंवा रसायनांचं नियोजन जर केलं तर आपण हेच उत्पादन मित्रांनो पंधरा जे पंधरा क्विंटल प्रति एकर आहे तोपर्यंत नेऊ शकतो. बारा तेरा तर हमखास प्रति क्विंटल एकर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझा सोयाबीनचा प्लॉट असा आहे आणि ज्यामध्ये सध्या अशी अवस्था आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की भरदार शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या शेंगा लागलेल्या आहेत, थोड्या पापड्या आहेत आणि आता याचं आपल्याला दाण्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर हा दाणा जाळा होणार. काही शेंगा, काही झाडं अशी आहेत की ज्याला फुलं लागले आहेत आणि त्याचं शेंगामध्ये रूपांतर होणार. तर तुमच्याला काही जे रसायन आहेत किंवा औषध आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. ज्यामध्ये जर पाहाल मुख्यतः तर आपण डी ए पी फवारू मित्रांनो, डी ए पी टाकू शकतो किंवा एकोणीस एकोणीस एकोणीसचा प्रयोग करू शकतो. यानं मित्रांनो शेंगाचे जे दाणे आहेत ना एकदम जाडे होतात आणि मजबूत राहतात. फवारणीचा जर टाईम आपण पाहिला तर तुम्ही सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला फवारणी करणं योग्य राहणार आहे, कारण की दुपारच्या वेळेला फवारणी करणं मित्रांनो थोडंसं हानिकारक राहते. आणि तुम्हाला सांगतो की ढगाळ वातावरण असेल किंवा वारं जर जोरात असेल तर फवारणी थांबवा. तुम्ही फवारणी मित्रांनो एकदम चांगल्या वातावरणात करा, कारण की त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला पाहायला मिळणार आहे. सोबतच जर झालं तुम्हाला औषधा फवारायचं असेल तर औषधांमध्ये तुम्ही पोटॅशियम नायट्रेट वापरू शकता मित्रांनो. ज्या औषधांमध्ये पोटॅशियम नायट्रेट असेल त्याचा मित्रांनो एकदम चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच तुम्ही जर सल्फेट किंवा झिंक फवारलं तर त्याचा बी आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. जर तुम्ही बोरॉन जर फवारलं मित्रांनो तर बोरॉनचा बी एकदम चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. हे जे मी तुम्हाला केमिकल सांगितले हे औषधांमध्ये ॲड असतात आणि तुम्हाला लोकल कृषी केंद्रांपर्यंत इझिली सापडायला सापडू शकतात. सोबत तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये युरिया किंवा नायट्रोजन टाकता तर मित्रांनो जेव्हा शेतीत सोयाबीन अशा अवस्थेत असते शेंगांच्या तर अशा वेळेमध्ये युरिया किंवा नायट्रोजन फवारणं शेतीसाठी शेतीसाठी थोडंसं धोकादायक आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही डी ए पी फवारू शकता किंवा एकोणीस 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 फवारू शकता किंवा टाकू शकता शेतीमध्ये. लिक्विड फॉर्ममध्ये बी हे आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा आपण ते टाकू शकतो. शेतीमध्ये जर पाहतच झालं तर फुल अवस्थेत आणि शेंगा पापडीमध्ये असलेल्या अवस्थेत आपण हे जर फवारणी केली तर आपल्याला एकदम चांगला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. मी विदर्भामधून अकोला जिल्ह्यामधून मित्रांनो हा दहा एकरचा प्लॉट हँडल करतो आणि मला सरासरी जर पाहता झालं तर एकरी मित्रांनो दरवर्षी पंधरा ते सोळा क्विंटल प्रति एकर मित्रांनो उत्पादन होत असते आणि या दहा एकरामध्ये मला चांगलं उत्पादन सोयाबीनचं होत असते. सोयाबीन पेरल्यानंतर आपण या ठिकाणी हरभरा पेरत असतो आणि हरभऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन येते. तर मित्रांनो, दोन दिवसानंतर माझ्या शेतीमध्ये फवारणी आहे आणि हेच औषधा मी जे तुम्हाला सांगितलं याचाच फवारणी माझ्या शेतीमध्ये करणार आहे. कुठल्याही प्रकारचं ब्रँड प्रमोशन नाही आहे मित्रांनो. तुम्हाला जर शेती संबंधित असेच अपडेट पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.